नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आमच्या शास्त्रामध्ये, वेदामध्ये, ज्योतिषमध्ये नक्षत्र, योग ह्याचा एवढा प्रभाव आहे, एवढं महत्त्व आहे की जर आपण कोणत्याही शुभ योगावर कोणतेही शुभ काम कराल तर निश्चित त्याच्यामध्ये आपल्याला खूप यश प्राप्त होते आणि आपल्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण होतात. कारण मित्रांनो, नक्षत्र आणि योग हा असा वेळ असतो, त्यावेळेस जे काही दैविक शक्ती आहेत त्या जागृत अवस्थेमध्ये असतात आणि त्यावेळी जर आपण विविध प्रकारच्या तंत्राचा, मंत्राचा जर उपाय केला तर निश्चित त्यावेळी जागृत शक्त्या आपल्याला त्याचा फायदा देतात. आणि ज्यावेळेस शक्त्या जागृत नसतात त्यावेळेस आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये शक्तीचा प्रभाव दिसून येत नाही. तर मित्रांनो, आमच्या तंत्रशास्त्रानुसार, वेदानुसार योग, नक्षत्र, तिथी याला खूप महत्त्व आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एवढा शक्तिशाली योग बनणार आहे. जर ह्या योगावर आपण बेलाच्या मुळाची पूजा केली, त्याची साधना केली तर निश्चितच आपल्या घरामध्ये सात पिढ्यांची दरिद्री असेल तरी ते दूर होईल. आपल्याला आप कधीही कोणताही मोठा रोग होणार नाही आणि आपल्या घरामधील जेवढ्या समस्या असतील तर सर्व समस्या सुटतील आणि आपल्याला सर्व प्रकारचे धन, संपत्ती, सुख, संतान, आयुष्यवर्धन सर्व काही भेटेल. तर मित्रांनो, ह्या योगाचा आपण वापर करा, ह्या योगाचा उपयोग करा आणि याचा निश्चित लाभ घ्या. तर मित्रांनो, सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वार आहे सोमवार आणि सोमवारी नक्षत्र आहे रोहिणी, म्हणजेच ज्या दिवशी महादेवाचा वार आहे त्या दिवशी चंद्राचं नक्षत्र आहे रोहिणी आणि योग आहे ऐंद्र. ऐंद्र म्हणजे इंद्राचा योग. तर मित्रांनो, ह्या दिवशी आपल्याला सकाळी साडेसातच्या नंतर स्नान करून पवित्र व्हा आणि शुद्ध वस्त्र नेसून आपण हातामध्ये थोडं तांब्यामध्ये थोडंसं पाणी आणि अक्षत घेऊन बेलाच्या झाडाजवळ जा आणि त्यानंतर पूर्वेकडे तोंड करून बेलाच्या झाडाच्या मुळामध्ये थोडेसे पाणी टाका, अक्षत अर्पित करा आणि दोन्ही हात जोडून विनंती करा की हे देवादिदेव महादेव, आम्ही आमच्या कार्यसिद्धीसाठी आपल्याला आमंत्रण दिलेलं आहे आणि आम्ही आपल्याला आमच्या घरी नेणार आहोत, तरी आम्हाला सर्व प्रकारचे सुख प्रदान कर, आमची दरिद्रता नाश कर आणि आम्हाला आयुरारोग्य ऐश्वर्य दे, संतान दे, आयुष्यवर्धन दे. अशा प्रकारे प्रार्थना करून आपण पूर्वेकडे गेलेले एक छोटेसे मूळ तोडा आणि त्याला घरी घेऊन या. हा प्रयोग कोणालाही न सांगता करा, कारण हा प्रयोग जर आपण कोणाला सांगाल तर या प्रयोगामध्ये आपल्याला यश प्राप्ती होणार नाही. तर हा प्रयोग आपल्याला गुप्तपणाने करायचा आहे. तर मित्रांनो, मूळ घरी आणल्यानंतर आपण सायंकाळी प्रदोषकाळी म्हणजेच सहा ते साडेसात वाजेच्या दरम्यान आपण पुन्हा एकदा पवित्र व्हा, शुद्ध वस्त्र नेसा आणि आपल्यासमोर एक पाट मांडून त्या पाटावर सर्वप्रथम आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र ठेवा, त्यानंतर एक शिवलिंग ठेवा, कुबेराची मूर्ती ठेवा आणि बाजूला नंदीदेवाची मूर्ती ठेवा आणि त्यासमोर हे बेलाचे मूळ ठेवा. आणि त्यानंतर ह्याची पंचोपचारी पूजा करा, महादेवाच्या शिवलिंगाची पूजा करा, नंदीची पूजा करा. शिवलिंगाची पूजा करते वेळेस शिवलिंगाला आपण दोन बेलाचे पान आणि दोन कोणतेही पांढऱ्या रंगाचे फुल अर्पित करा. अशा प्रकारे पूजा केल्यानंतर आपल्याला रुद्राक्षाची माळ घेऊन ह्या मंत्राचा दररोज अकरा माळा जाप करायचा आहे. ही साधना आहे चाळीस दिवसाची. तर मित्रांनो, आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो आदिनाथाय यक्षराज कुबेराय मम सर्व संपत्करम कुरु कुरु स्वाहा. ह्या मंत्राचा अकरा माळा दररोज जाप करायचा आहे, नित्य त्याच वेळी. अशा प्रकारे आपण चाळीस दिवस साधना करा. चाळीस दिवसानंतर साधना पूर्ण झाल्यानंतर पूजेचे सामान पाण्यामध्ये प्रवाहित करा आणि त्यानंतर आपण अकरा मुलींना जेवायला घाला, तर ही आपली साधना पूर्णपणे सिद्ध होईल. आणि मित्रांनो, ही बेलाची मूळ पण पूर्णपणे सिद्ध होईल. आणि नंतर ह्या बेलाच्या मुळीला त्याच पिवळ्या कापडामध्ये लपेटून आपण आपल्या घरामध्ये पूजास्थानी ठेवा किंवा ज्या ठिकाणी आपण पैसा आपले धन ठेवतो त्या ठिकाणी ठेवा. तर दर्शकांनो, ही मूळ इतकी प्रभावीपणे आपल्याला ह्याचा गुण दाखवेल.
ह्या योगाचे नावच आहे ऐंद्रयोग म्हणजे इंद्रयोग. तर आपण ह्या मुळीच्या उपयोगाने इंद्रासारखे राज्य कराल. इंद्र जसं स्वर्गामध्ये राज्य करतो, सर्व प्रकारचे भौतिक सुख इंद्राला प्राप्त आहेत, सर्व प्रकारच्या सुविधा, धन संपत्ती सगळं काही स्वर्गामध्ये मिळते. त्याच प्रकारे आपल्याला ह्या पृथ्वी तलावर इंद्रासारखा योग प्राप्त होईल आणि आपल्या घरामध्ये कधीही पैशाची समस्या येणार नाही, मोठे रोग येणार नाहीत, आपल्या सर्व कुटुंबियांना आयुष्यवर्धन होईल आणि त्याचबरोबर आपल्याला सर्व प्रकारचे भौतिक सुख प्राप्त होईल आणि आपली सात पिढ्यांची दरिद्रता, गरिबी आपल्या घरातून निघून जाईल आणि आपल्याला कसल्याही प्रकारचे दुःख घरामध्ये राहणार नाही. सगळीकडे आनंदाचे वातावरण पसरेल. आपल्या घरामध्ये कधीही दुःख, क्लेश, अशा भयंकर रोग असे काहीही आपल्या घरामध्ये दिसणार नाहीत. तर मित्रांनो, ह्या विशिष्ट योगावर आपण हा शक्तिशाली बेलाच्या मुळीचा प्रयोग करा, म्हणजे निश्चितच आपल्याला सर्व भौतिक सुखाची प्राप्ती होईल आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला आनंदच आनंद येईल. तर मित्रांनो, हा प्रयोग आहे शिवपुराणामधील. तर हा साक्षात महादेवाने सांगितलेला प्रयोग आहे. तर ह्या प्रयोगाचा आपण निश्चितच लाभ घ्या आणि आपल्या जीवनाला नक्कीच आनंदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा.